खूप खूप जास्त मजा आली, कारण अर्थातच तू बघते एवढी धमाल कास्ट आहे सगळीकडे आणि कॅरेक्टर माझं अत्यंत प्रॅक्टिकल किंवा तुला सांगते खरंच जेव्हा मी पहिल्यांदा ते कॅरेक्टर डिस्क्रिप्शन वाचलं होतं, मला आदितीचं इतकं कौतुक वाटलं होतं, कारण की इतकी खरी आणि इतकी आजची आणि इतकी सॉर्टेड आणि छान मुलगी आहे ती. मला प्रचंड आवडलं होतं ते character. So actually I was dying to play this की कधी मला हे कॅरेक्टर करायला मिळतंय. आणि thank you so much Vishal sir, Kumar sir, तुमच्यामुळे मला हे कॅरेक्टर करायला मिळालं आणि फार फार जास्त मजा आली. आणि खूप मस्त पोरगी आहे आणि खूप जास्त सॉर्टेड पोरगी आहे आणि एक अशी आपली मैत्रीण असते जी आपल्या आयुष्यात कॅटलिस्ट असते किंवा एक साधारण एक पुश करणारी एक व्यक्ती पाहिजे असते आयुष्यात, तशा पद्धतीचं साधारण हे कॅरेक्टर आहे माझं.
पण तुझी एंट्रीच मुंडावळ्या बांधून होती, याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
याच्याबद्दल मला असं वाटतं की प्रसन्न जास्त चांगलं सांगू शकेल की मुंडावळ्या कुठे आणि का आणि कशा का दिसतायत सगळीकडे या माणसाला.
नाहीतर 2 फेब्रुवारीला आपल्याला थिएटरमध्ये दिसणारच आहे, राईट?
दिसणार.
खूप कमाल. Thank you so much Rasika. एकदा रसिकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Thank you.